माझ्या मागचा परिसर हा दिव्यांनी ज्यामुळे झगमगलेला आहे, तसाच तो ऑस्ट्रेलियन टीमच्या चांगल्या खेळांनी सुद्धा झगमगलेला आहे. आपण मनाने सपोर्ट करत होतो न्यूझीलंडला, परंतु बुद्धी म्हणत होती ऑस्ट्रेलिया. आणि त्याला कारण असं होतं की I C C टुर्नामेंटमध्ये महत्त्वाच्या सामन्यामध्ये योग्य खेळ योग्य वेळी कसा करायचा हे ऑस्ट्रेलियन टीमला बरोबर माहिती असतं आणि आज त्यांनी तेच करून दाखवलं. पहिली बॉलिंग करायची संधी ही न्यूझीलंडला मिळाली नाही, तिथंच खरं तर सामना थोडासा झुकला. त्याचं कारण ऑस्ट्रेलियाच्या खास करून जोश हेझलवूडनी इतकी चांगली बॉलिंग केली, फलंदाजांना हलवून दिलं नाही. एकच दादा बॅट्समन होता आणि तो म्हणजे केन विल्यमसन. त्यांनी क्लास दाखवून दिला. पंच्याऐंशी धावा करत करायच्या अगोदर त्याला एकवीस धावांवरती जीवदान लाभलं, मान्य आहे, परंतु त्याच्यानंतर त्यांनी जी Batting केली ती बहारदार होती. एक टॉप क्लास बॅट्समन आपल्या क-, कौशल्यावरती काय करू शकतो, अप्रतिम Batting T20मध्ये म्हणजे काय असते, क्लास Batting म्हणजे काय असते हे केन विल्यमसननी दाखवून दिलं आणि त्याच्या प्रयत्नामुळेच न्यूझीलंडला एकशे सत्तरचा टप्पा ओलांडता आला. हा धावफलक ऑस्ट्रेलियाला भीती दाखवणारा नव्हता. त्याचं कारण असं आहे की जोश हेझलवूड आणि झॅम्पानी जी बॉलिंग केली त्याचा परिणाम असा झाला की स्टार्कला चार ओव्हरमध्ये साठ रन जाऊनसुद्धा त्यांना धावफलक हा रोखता आला. तसं बघायला गेलं तर न्यूझीलंड टीमला एकशे ऐंशीचा टप्पा, एकशे पंच्याऐंशीचा टप्पा हा गाठायला पाहिजे होता आणि मग लढत देणं कदाचित शक्य झालं असतं. त्यातनंही ॲरॉन फिंच लवकर आऊट झालेला होता, ट्रेंट बोल्टनी त्याला बरोबर अडकवलेलं होतं. परंतु त्याच्यानंतर जेम्स बॉन्डला जसं म्हणलं जातं लायसन्स टू किल, तसं मला वाटतं मिचेल मार्शला संघ व्यवस्थापनाने दिलं होतं, जा आणि बेधडक खेळ कर, आणि त्यांनी ते करून दाखवलं. जर का टॉप बॅट्समनला, आक्रमक बॅट्समनला सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही पायावरती बॉलिंग केली आणि त्यांनी सहज मोठे फटके मारले आणि त्याला लय सापडली तर त्याला रोखणं अवघडून बसतं. मिचेल मार्शच्या बाबतीत तेच झालं. डेव्हिड वॉर्नरचं सातत्य हे कामी आलं, त्यांनी अर्धशतक केलं. मिचेल मार्शबरोबर नव्वद ब्याण्णव धावांची भागीदारी केली. तिथं सामना ऑस्ट्रेलियाकडे निघून गेलेला होता, ज्याच्यावरती शिक्का जो आहे तो मिचेल मार्शनी मारून दाखवला. आउटस्टँडिंग Batting त्यांनी केली. हे म्हणत असताना न्यूझीलंडच्या बॉलर्सनी सुमार बॉलिंग केली. या विकेटवरती तुम्ही स्विंग करू शकत नाही, स्पिन करू शकत नाही, टप्पा आणि दिशा तर नीट ठेवायला पाहिजे. इतक्या वेळेला त्यांनी आखूड टप्प्याची बॉलिंग केली की मला बघून थक्क व्हायला झालं की इतक्या महत्त्वाच्या सामन्यामध्ये सगळे बॉलर्स, ट्रेंट बोल्टचा सन्माननीय अपवाद वगळता सगळ्या बॉलर्सनी अत्यंत सुमार बॉलिंग केली. आखूड टप्प्याचा मारा ऑसी बॅट्समनना करणं म्हणजे अक्षरशः सराईत गुंडाला फळं कापायची सुरीनी धाक दाखवल्यासारखं आहे. ते घाबरणं शक्य नाही, उलटं त्यांनी त्याचा फायदा घेतला. मिचेल मार्शनी केलेली टोलेबाजी, वॉर्नरनी केलेली टोलेबाजी ही जास्त करून आखूड टप्प्याच्या बॉलिंगवरती होती. त्यामुळे एकशे ऐंशी काय एकशे नव्वद धावांचा धाव फलकसुद्धा ऑस्ट्रेलियानी सहज पार केला असता.
मी म्हणेन ऑस्ट्रेलियन टीमच्या कबर्डमध्ये, कपाटामध्ये ही एकच ट्रॉफी मिसिंग होती. टी मे वर्ल्ड कप त्यांनी मुख्य वर्ल्ड कप पाच वेळा जिंकलेला आहे आणि त्याच्यानंतर T twenty world cup जिंकायला त्यांना चौदा वर्ष लागली. ह्या वेळेला अगदी मान्य करायला लागेल की कुणीही त्यांना संधी दिलेली नव्हती. सगळे म्हणत होते की ऑस्ट्रेलियन टीम एवढी चांगली कामगिरी करणार नाही, परंतु सेमीफायनल, फायनल या दोन्ही सामन्यामध्ये सरस कामगिरी त्यांनी केलेली आहे. लक्षात घ्या, त्यांचं यश एका गोष्टीत आहे, एक तर लेफ्ट हँडर राईट हँडरचं कॉम्बिनेशन, कारण मार्श आणि वॉर्नरच्या कॉम्बिनेशननी काय धमाका केला आपण बघितलं. आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तीन नंबरला मार्श येत होता, चार नंबरला मॅक्सवेल येत होता, पाच नंबरला स्टॉयनिस येत होता. हे सगळे चांगले बॅट्समन आहेत, तसे ते चांगली बॉलिंगही करू शकतात. सात नंबरला मॅथ्यू वेड आला होता. याच्यातनं आपल्याला कळतं ऑस्ट्रेलियन टीमच्या Batting मध्ये खोली किती आहे. आणि त्याचबरोबर तीन चांगले फास्ट बॉलर, एक चांगला स्पिनर आणि त्यांनी केलेली महत्त्वपूर्ण कामगिरी, या सगळ्याचा परिणाम ऑस्ट्रेलियाच्या विजेतेपदामध्ये झालेला दिसतोय. म्हणून ऑस्ट्रेलियन टीमचं टाळ्या वाजवूनच अभिनंदन केलं पाहिजे, कारण या वर्ल्ड कपमध्ये त्यांनी योग्य वेळी योग्य खेळ करून दाखवला, मोठ्या टीमची शिकार केली आणि म्हणूनच त्यांना विजेतेपद मिळालेलं आहे. मला वाटतं आजचा किंग ऑफ the day हा जोश हेझलवूड होता आणि मुवमेंट ऑफ the day जी होती ती मार्श आणि वॉर्नरची पार्टनरशिप होती. तुम्हाला काय वाटतं मला जरूर सांगा. तुमचे महत्त्व मतांना मी नक्की महत्त्व देतो. ऑस्ट्रेलियन टीमच्या खेळाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण मी अगोदर सांगितलं होतं की मन म्हणतंय न्यूझीलंड, परंतु बुद्धी म्हणते ऑस्ट्रेलिया, आणि आज नेमकं तसंच झालेलं दिसतंय. मस्त मजा आलेली हा वर्ल्ड कप कव्हर करायला. अर्थातच दुःख होतं, भारतीय टीम चांगले न खेळल्याचं दुःख होतं, परंतु वर्ल्ड कप कव्हर करायला मी इथे आलेलो होतो आणि त्याची बित्तम बातमी मी तुमच्यापर्यंत पोचवायचा मनापासून प्रयत्न केला. एक उद्या सर्वांगीण रॅपअपसुद्धा मी तुमच्यापुढे सादर करीन, परंतु या अंतिम सामन्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा.